नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. करमाळा एका घटनेनं हादरला आहे. तणाव असह्य झाल्यामुळे एका वडिलांनी आपल्या चिमुकलीसमोरच आईला संपवलं आणि त्यानंतर स्वतःच्या गळ्याला देखील दोर लावून घेतला आहे. पण पुढे त्या चिमुकलीचं काय झालं आणि ही घटना का घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. करमाळा तालुक्यातील कोर्टी येथे पत्नीचा गळा दाबून खून करून स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. युवराज लक्ष्मण शेरे वय 31 व रुपाली युवराज शेरे वय 25 असे मृत पती पत्नीचे नाव आहे. गेल्या काही दिवसांपासून युवराज सतत पत्नीला चिडचिड करत होता. कुटुंबियांना देखील तो मागील 2 महिन्यांपासून व्यवस्थित बोलत नव्हता. त्याला कोणता तरी मोठा ताण होता, ज्याच्यातून टोकाचे पाऊल उचलत त्याने 4.5 महिन्याच्या चिमुकलीसमोरच पत्नीचा गळा दाबून खून केला. त्यानंतर स्वतःला देखील संपवलं आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. युवराज शेरे हा पत्नी, आई, वडील, भाऊ, भावजई, लहान मुलीसह कोर्टी येथील हुलगेवाडी रस्त्यावरील शेरे वस्ती येथे राहतो. युवराज शेरे व त्यांची पत्नी रुपाली दोघेच घरी होते. घरात कोणीही नसल्याने युवराजची पत्नी हिचा गळा दाबून त्याने खून केला. त्यानंतर आपल्या हातून होत्याचे नव्हते झाल्याचा पश्चातापातून युवराजने देखील स्वतःच्या घरातील अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. त्या दिवशी सायंकाळी 5:30-6च्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेलेली कुटुंबातील इतर लोक घरी आले. त्यावेळी चिमुकली बंद घरात रडत होती. त्यावेळी युवराजच्या वडिलांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला. तेव्हा सून रुपाली निपचित पडली होती आणि युवराज लोखंडी अँगलला लटकत असल्याचे दिसले. त्यांनी युवराजला खाली उतरवले आणि पोलिसांना कळवले. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सरकारी दवाखान्यात पाठवले आहेत. पोलीस निरीक्षक विनोद घुगे याबाबतचा अधिक तपास करत आहे. तर अतिशय दुःखद ही घटना घडलेली आहे. याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.